नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवं वादळ आलंय. हे वादळ आलंय एकनाथ शिंदे यांना मिळालेल्या पुरस्काराने. खरं तर पुरस्कार एक कारण झालं, परंतु नेमकं कारण हे आहे की हा पुरस्कार शरद पवारांच्या हस्ते एकनाथ शिंदेंना देण्यात आला आणि नेमकं इथेच माशी शिंकली आणि त्यामुळे मागील 2 दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये मोठं वादंग निर्माण झाले. नेमकं काय घडलंय आणि जे घडलंय त्यातून काही वेगळ्या सूचना महाराष्ट्राला मिळत आहे का हे आपल्याला ऐकायचं आहे. नेमकं एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसांच्या बैठकांना दांडी मारतात, परंतु शरद पवारांकडून पुरस्कार स्वीकारतात. मग एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये आता वेगळं काही चालू आहे का? शिंदे पुन्हा एकदा महाराष्ट्राचं तख्त पलटवणार का? हेच आपल्याला जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. खरं तर ठाण्यामध्ये एक रिक्षा चालवणारा व्यक्ती आणि तिथपासून नगरसेवक, महापौर, आमदार आणि त्यानंतर मंत्री आणि त्यानंतर थेट मुख्यमंत्री असं सगळा प्रवास गाठणारे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब. एकनाथ शिंदे हे ठाण्याचे शिलेदार तर होतेच, परंतु हळूहळू त्यांनी महाराष्ट्रातले सगळे आमदार जवळ केले आणि एका वेळी म्हणजेच 2022मध्ये उद्धव ठाकरेंना धोका देऊन, जे महाराष्ट्राने कधी विचार केलेला नव्हता त्यांना धोका देऊन एकनाथ शिंदे यांनी गुजरात गाठलं. गुजरात नंतर गुवाहाटी गाठलं आणि तिथून थेट गोवा मार्गे वर्षा निवासस्थानी विराजमान झाले. म्हणजेच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनले. खरं तर साधा रिक्षा चालक ते मुख्यमंत्री हा प्रवास एकनाथ शिंदेंचा सोपा नव्हता, परंतु या प्रवासामध्ये त्यांची बराच काळ निष्ठा आणि नंतर गद्दारी अशा प्रकारचं ते समीकरण त्यांचं जुळलेलं होतं आणि त्यामुळेच शिंदे यांच्यामुळे शिवसेना आणि उद्धव ठाकरे हे कमालीचे दुखावले गेलेले होते. त्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, त्यांना सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला गद्दार म्हणून ओळखू लागले, परंतु नंतरच्या काळात एकनाथ शिंदेंनी आपल्या कामाच्या जोरावर हा शिक्का देखील पुसून काढला आणि एक कर्तबगार, एक काम करणारा, एक कॉमन मॅन असलेला मुख्यमंत्री ही स्वतःची इमेज तयार केली. 2024च्या निवडणुकांमध्ये लोकसभेच्या वेळी खरं तर महायुती कुठेतरी मागे पडली, परंतु एकनाथ शिंदेंनी सोबत नेलेल्या लोकांना निवडून आणलं हेही तेवढंच खरं. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा विजय मिळाला आणि त्यावेळेला चेहरा सुद्धा एकनाथ शिंदेच होते. आता अशा एकनाथ शिंदेंना त्यानंतर मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हायचं होतं, परंतु भाजपने त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं नाही आणि उपमुख्यमंत्री पदावरती त्यांना समाधान मानावं लागलं. त्यानंतर त्यांनी गृहमंत्रीपदासाठी हट्ट धरला, तोही त्यांना सोडावा लागला आणि नंतर पालकमंत्र्यांच्या यादीमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे दुखावले गेले असं सगळ्याकडे चर्चा आहे. आणि त्यामुळेच एकनाथ शिंदे सध्या देवेंद्र फडणवीसांच्या बैठकांना दांडी मारताय ही मीडियामध्ये बातमी आहे.
परंतु या मधल्या काळामध्ये पुलाखालून बरंच पाणी गेलं. याच एकनाथ शिंदेना महादजी शिंदे राष्ट्रीय गौरव पुरस्कार यांनी संबोधण्यात आलं आणि हा पुरस्कार कोणाच्या हस्ते द्यायचं ठरलं तर ते म्हणजे शरद पवारांच्या. आणि शरद पवारांनी हा पुरस्कार एकनाथ शिंदेंना दिला आणि दुसऱ्याच दिवशी संजय राऊतांनी मात्र यावरती मोठी तोब डागली. थेट शरद पवारांवरतीच संजय राऊतांनी मागील काही काळामध्ये आता पहिल्यांदाच टीका केलेली होती. खरं तर महाविकास आघाडीमध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि काँग्रेस हे आहे आणि यांच्यामध्ये फार काही जमतंय असं चित्र निर्माण केलेलं होतं. परंतु या पुरस्काराने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व शरद पवार यांच्यामध्ये मोठी दरी निर्माण केली. एकनाथ शिंदेंना दिलेला पुरस्कार म्हणजे महाराष्ट्रातील स्वाभिमान हा त्यांनी बुडवल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आला. शरद पवारांनी हा पुरस्कार द्यायला नको होतं अशा प्रकारची टीका त्यांच्यावरती करण्यात आली आणि त्यानंतर सगळेच जण शरद पवारांच्या कृतीचं समर्थन करायला समोर आले आणि नेमकं इथेच शरद पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यामध्ये मोठी दरी पडली. एकीकडे एकनाथ शिंदे हे भाजपवरती नाराज आहे तर दुसरीकडे शरद पवार पर्याय शोधत आहेत. जर एकनाथ शिंदे, अजित पवार, शरद पवार आणि काँग्रेस हे जर एक आले तर तख्त पलट होऊ शकतं, ही शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणूनच की काय कुठेतरी एकनाथ शिंदे या कार्यक्रमामध्ये शरद पवारांचं कौतुक करताना दिसले तर कुठेतरी शरद पवारांचा गट सुद्धा एकनाथ शिंदे यांचं कौतुक करताना दिसला आणि नेमकं यामुळेच उद्धव ठाकरे हे कमालीचे दुखावल्या गेले हेही महाराष्ट्राने बघितलं. आदित्य ठाकरेंनी यावर टीका केली, संजय राऊतांनीही टीका केली आणि या सगळ्या गोष्टींना उत्तरं दिले ते म्हणजे शरद पवार गट, अजित पवार गट आणि खुद्द भाजपने सुद्धा. त्यामुळे सध्या तरी राजकीय समीकरणं येणाऱ्या काळामध्ये घडू किंवा बिघडवू शकतात अशी शक्यता निर्माण झाली आहे. आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदे तख्त पलटवणार का हा प्रश्नही महाराष्ट्राच्या मनामध्ये निर्माण झालाय. येणाऱ्या काळामध्ये याबद्दल काय घडतंय ते नक्कीच आपण बघू. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.